मागे येऊन परत त्यात दिलं. आजीने मला आंब्याच्या झाडात 2 आंबे दिले.
सोलकढी 80 रुपये ग्लास.
कोण इथं
काय कुठं आहे माझा तावडे बरागिरी मुळे.
80 रुपये 3 येत्या आणि 5 रुपये उरत्यात टीप द्यायला.
होय.
तू शूटिंग करायला पाहिजे माझं, मला विदाऊट विचारता.
तर
तू व्हेज थाळी घे, आमरस आहे.
आमरस आता तुझ्या बापान पिला ते मला स्लाइस देतील वाटीत भरून. आंब्याचं इथं दिसतं आंब, एवढं मोठं आंब्याचं झाड आहे ना मागं.
असते रे
आज ते तू गु
खेकडा लॉलीपॉप खाणार.
हे शूट फेमस होणार,
खेकडा लॉलीपॉप, खेकडा लॉलीपॉप, खेकडा खेकडा लॉलीपॉप.
हे शूट फेमस होणार आहे. तर आम्ही आता
देवाचा शूट आणि त्या दिवशी इथं मटण खायला
नको, त्यात टाकून, त्यात टाकू नको, त्यात टाकू नको.
जेवण्यासाठी थोडंफार इकडे आलेलो आहे आणि आज फिश थाळी खायचं आहे.
येड.
कोकणात येऊन फिश खाल्लं नाही असं कधी होणार नाही.
अरे मंद
अरे कुठे टाकणार आहे मी नंतर कॅमेरात फेकून देणार नाही.
फिश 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 फिशमध्ये सुरमई किंवा बांगडा
हे रस्सा येतो.
रस्सा रस्सा म्हणजे असं वेगवेगळं येत नाही का?
ग्रेव्ही नाही त्याला.
एकत्र येतं ते
ग्रेव्हीमध्ये येतं ना एकच.
सुक्क पातळ एकच.
रस्सा येत नाही.
त्याला 8 पीस, एक 4 ते पीस येते, थोडा रस्सा येणार. आणि सुका म्हटला तर थोडं येणार.
मग सुका दे. मी गंड्याला काय सांग,
आणि दादा एक्स्ट्रा बांगडा थाळी हे किती आहे एक्स्ट्रा?
एक्स्ट्रा बांगडा घेतलात ना सिंगल, तो तुम्हाला 100ला पडेल.
हां,
तो बांगडा थालीला काय भाकरी सगळ्यांना?
ह्याच्यात टाकून गळा टाक जा.
चपाती
ए रोटी द्या, रोटी चिकन थाळी रोटी आहे का?
रोटी नाही आपल्याकडे, भाकरी किंवा चपाती द्यायची.
मग भाकरी भाकरी
भाकरी द्या.
आणि एक दोन थाळींना भाकरी लावा आणि एका बांगड्याला चपाती लावा.
आता दोन बांगडा थाळी आहेत ना,
हां, त्यातल्या एकाला चपाती, एकाला
भाकरी एकच येणार थाळीला, चपात्या दोन येतील.
द्या द्या.
भाकरी
चिकन सुक्याबरोबर काय पाहिजे?
भाकरी
भाकरी किती?
पहिल्यांदा एकदा, नंतर आली सांगतो.
नाही नाही, पहिली सांगा. कसं ते चुलीवरती भाजायला लागतात. कसं होतं, दुसऱ्या टेबलची ऑर्डर असेल ना, नंतर मग गडबड नको.
दोन दोन द्या, दोन दोन.
दोन दोन द्या.
कोल्हापुरी पद्धतीने केले चिकन कोकणात.
भाजले.
मस्त आहे. त्यांना भाकरी एक्स्ट्रा दोन सांगा पाहिजे. त्यात कांदा टाक जरा.
बाहेर आलं रे, क्लायमेटमुळे ते छान वाटायला.
आमच्या अजून फिश थाळी तयार व्हायला.
असं असं प्रेम पाहिजे भावाचं.
बंधन तो
घास तयार करून दिला घास.
मला नको आता, मला देशील.
नको.
खरे भाऊ, असली कोकणातलं घरगुती जेवण एक नंबर क्वालिटी. थोडा वेळ लागतो. नाही, चपातीच दिला काय? करी फक्त द्या बास मग. हां, तुला भाकरी बास?
हा बस.
नाही बास, फक्त करी द्या बास. का A1 quality जेवण, A1. मी फिश तर एक्स्ट्रा पण मागवला. म्हणजे
बांगडा मला जातोय फिशनेस काय.
बांगडा एक्स्ट्रा मागवला. रिकमेंडेड साहेबांनी केले. लई येते रत्नागिरी लई.
याने करा पहिले शूटिंग चालू केले. काय उघडायला बाबा.
वारसान वारसा चालत आलेली पहिल्या सीटसाठी भांडणं.
तू रडतोस की बाईवानी, मला हे होतंय ते होतंय, मीच गाडी चालवणार.
यो नाही, यो कट होणार, यो पार्ट कट होणार. किती पण शिवाय देतो. चार्जर घेतलं ना तुम्ही?
चार्जर मी आयफोनचा घेतला माझा.
मग आणि तुझा तू काढून आणला चार्जर?
का माझा मला का माहिती, त्या हातात ठेवलेलं नव्हतं रे तुझ्या.
कॅमेरा नाही आहे की घेतला की दिला की.
ए चल चल, हाय कर आणि चल कॅमेरा.
अरे काय हाय करायचं, छग्यावाने परत पुढे बसला. तुला मागे काय होतं रे?
अरे मला चल इकडे.
2 मिनिट, 1 मिनिट थांब जरा, चालू ठेव. आत्ता चालूच काय काय. हाँ भाई, कितना होगा फाइनल वो? 1000 रुपये यार बहुत होता है.
आ जाओ काउंटर पे, काउंटर पे चलो बता.
हाँ.
अरे गेले होते ते बघू.
तर आरेवारे बीचवर आलो इकडे स्कुबा करण्यासाठी.
ए ए सम्राट, ए सम्राट, ते गेले ते बघ, बिचारे काय नाही करू शकत.
सो आता इकडे स्कुबाचं काहीतरी ॲडव्हेंचर करायचं म्हणतोय. कुणीकडे करता? इथंच काय?
या ना सर, ते बघा, दाखवतो तुम्हाला, दाखवतो ते. ते बघा समोर आहे ना, ते बघा, ते बोट आहे ना, तिथे करतो.
बरोबर. हां.
तिथे तुम्हाला सी वीड सॉफ्ट कोर आत्ताचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
ओके, ते नाही, व्हिडिओ असं थोडा केलं आहे.
हे बघा, हे सगळे करू सर.
प्राईस सांगा, प्राईस सांगा.
15 मिनिटाची डायव्हिंग आहे, बरोबर? 1500 नाही करतो, 15 मिनटं मी म्हणतो. 100% तुम्हाला 20 एक मिनटं दिली जातात. हे बघ, सगळे करून आले, 7 जण आहेत तुमच्या समोर जाईल.
बट किती?
हजारने करणार ती, त्यात तुम्हाला टायमिंग वाढून देणार.
हजार नाही होते. अहो केलं आम्ही मालवणमध्ये म्हणून तुम्हाला सांगतो.
मालवणला सर 800 रुपयात 1000 रुपयात तुम्हाला 5 ते 6 वॉटर स्पोर्ट भेटतात.
ते नाही सांगत प्रॉपर, मी स्कुबा डायव्हिंग केले म्हणून मी तुम्हाला सांगतो.
मग काय सांगताय सांगा ना तुम्ही. हां, किती रुपयाने गेलात तुम्ही मालवणला?
आता रुपये राहू दे, तुम्ही सांगा किती देताल.
तुम्ही सांगा किती रुपयाने गेलात. मी माझं सांगितलं, तुम्ही सांगा किती रुपयाने गेलात सर.
तिघांचे किती देणार सांगा आता, ते केलेलं जुनं राहू दे.
आता समोरच काही कस्टमर आहेत तुमच्यात, 7 जण आहेत. हे बघा, हे बघा करून झालं, त्यांना विचार, त्यांचा अनुभव तुम्ही घ्या.
हे काय करायचं?
मालवण सर, सर मालवणच्यात माझ्या जमीन आसमानचा फरक भेटायचा बघ करून आलात.
मालवणमध्ये आहे ना, मी स्वतः मालवणमध्ये केलंय, गोव्यामध्ये केलंय. पण मालवणमध्ये आहे ना आणि गोव्यामध्ये खूप पटकन वरती आणतात.
आणि ते पण मुंबईचेच आहेत सगळे.
इकडे खूप डीप करतात आणि चांगलं. आम्हाला स्वतःचा एक्सपिरियन्स
बरं ठीक आहे, करूया का?
तुम्हाला टायमिंग 100% देतो,
रत्नागिरीमध्ये विचारलं तर आम्ही रत्नागिरी.
करूया का उमे? तू घाबरणार नाहीस ना? बरं ठीक आहे चला.
घाबरण्यासारखं काही नसतं. या ना सर या,
पण किती वाजता? थोड्या वेळानं करणार, इतक्यात करणार. किती वाजेपर्यंत चालू असेल?
सांगतो सांगतो तेही तुम्हाला सांगतो. आता शक्यतो आत्ता करा, तुम्हाला सगळ्यात चांगला बेस्ट टायमिंग सांगतो.
हां
जेवढा सूर्यवरती स्कुबा डायव्हिंगचा बेस्ट टायमिंग तुम्ही कधीही करा, त्याचं मी म्हणत नाही सर.
पण जेवलो जस्ट आम्ही आता.
ऐका हो, त्यात थोडा वेळ त्याच्यात जाणार तुमचा सगळं तयार होईपर्यंत, पण सगळ्यातला स्कुबा डायव्हिंगचा बेस्ट टायमिंग तुमचा सूर्यवरती, तेवढं स्कुबा डायव्हिंगसाठी सगळ्यात चांगला टायमिंग, कारण सूर्याची किरणं पूर्ण पाण्यात जातात, सगळं क्लीन दिसतं.
दिसतंय सगळं व्यवस्थित.
आता तुम्ही ठरवायचं आहे.
ठीक आहे. ॲडव्हेंचर स्कुबाचं प्लॅन ठरलेलं आहे, तर मी कपडे घ्यायसाठी चाललो आहे.
ह्या सीटच्या खाली ती सगळी बॅग वगैरे टाकलेली ती मिळाली ना?
मजा आली स्कुबाला.
मजा मजा.
हे पब्लिक होते, ते स्कुबा ऑलरेडी करून आलेले. आपली गाडी तिकडे पार्क आहे आणि मी आता जास्त चार्जिंग संपवत नाही, कारण की गोप्रोची दुसरी बॅटरी मी विसरून आलो आहे. तुम्ही एन्जॉय करा आता गोप्रोमधले, त्यांच्या गोप्रोमधले आतले शॉर्ट्स. ना कॉस्ट्युम रेडी झालेलं आहे.
मोबाईल मोबाईल
कम्फर्टेबल आहे, कम्फर्टेबल आहे. डन डन. मला दाखव थोडं इकडे.
मोबाईल मोबाईल इथे बॅग मध्ये.
सॉरी, माझा पण आहेच की.
अरे पॅन्ट मध्ये, पॅन्ट मध्ये, पॅन्ट मध्ये
अरे आहेच, त्यांना त्यांना दिले ठेवा त्यांच्याकडे.
रिप्लाय पण असायचा, हा ओके झाला पाण्यात, ओके. तुमचा काही प्रॉब्लेम असेल तर not okay असं दाखवलं तर गाईला माहिती पडतं की तुमचा प्रॉब्लेम आहे, तो पाण्यात सॉल्व करणार किंवा वरती येऊन सॉल्व करणार. वरती यायचं असेल तर अप आणि खाली जायचं असेल डाऊन. हँड लक्षात ठेवा, okay, not okay, up, down. तुम्ही कितीही डीप असाल ना, अप केलात ना एका सेकंदात तुम्ही पाण्याच्या वरती फ्लोट होता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ब्रीथ करायचं, ब्रीथ तोंडाने करायचं. हे बघा,
<clears throat>
हे महत्त्वाचं, हे ब्रीथच करायचं, पाण्यात बघायचं आणि ब्रीथ करायचं. हे बघा, ही जी ग्रीप आहे ना, ही ग्रीप, ही ग्रीप ही दाताने पकडायची साईडच्या, ह्याला कम्प्लिटली ओटाने असे चिपकवून ठेवायची, ओ शेप. आणि हे बघा,
इकडे लक्ष दे.
सावकाश घ्यायचं, सावकाश सोडायचं. जे बबल्स येणार ना ते कानाजवळ नाही जाणार, त्याला घाबरायचं नाही. महत्त्वाची गोष्ट ही पाण्यात बघून हे करायचं तुम्हाला, काय मोठीशी गोष्ट नाही. नॉर्मल ब्रीथ करा. आपण पाण्यात 5 फूट 10 फूट गेलो की कानावर प्रेशर येतो, तसं
दिसाले.
गॉगल काढते,
हवेचा वरती प्रेशर.
संग्राम ही तुझा ठेवलाय की होता की तो.
बॅगेच आहेत. तुझा ठेवला का नाही मला माहित नाही, ते मला माहिती, मी माझा ठेवला.
टाकतात आता सोडा. आणि हे बाई लोक आहेत दोघं, ते आमचे गाईड्स आहेत, गाईड्स. त्यांना मराठी काय केळ कळत नाही.
अरे सोड रे सोड म्हटलं. का का बोल रहे हो भाई, भाई का बोल रहे हो?
का का बोल रहे हो?
आता सगळं झालंय आणि आम्ही आता स्कुबा डायव्हिंग करायला लागलोय. इथं पाहू शकताय, ही आमची सगळी टीम आहे आणि हा समुद्र आहे आणि आमची बोट आहे. आणि इथं आम्ही जाणार कुठं? हां, इथं जाणार आम्ही स्कुबा डायव्हिंगला. Okay, let's see this.
कैसे करेंगे? मुंह से लंबा सांस खींचेंगे, मुंह में हवा होल्ड रखेंगे, नाक को दबाएंगे, हवे का पेस्ट नाक पे ही करेंगे। मुंह से लंबा सांस खींचो, नाक दबाइए, नाक पे ही छोड़ो, नाक को पकड़ कर कान पे एयर निकलेगा ऐसा, फिर पट की आवाज आएगी। और कब करना है? जब कान दर्द करेगा तभी करना है, नहीं तो नहीं करना है। ओके, हाथ पैर नहीं चलाना है, स्विमिंग नहीं करनी है आप लोगों को। कोई डाउट?
No
कोई डाउट नहीं ना? इन आउट मुंह से ही करना है। ओके,
10% बॅटरी चार्जिंग लावायचं तरी.
चावल निकलेगा.
बात काय डायरेक्ट.
बहुत टाइट हो गया लगता है मेरे को, टाइट हो गया लगता है. नहीं, मेरे साथ ही नहीं गिर.
अरे बाळू बाळू, यात झूम होत नाही रे.
नाही नाही, नको करू, माझ्यावर घेऊच नको कॅमेरा तिकडे.
उलटा उलटा हो जाओ ना.
टँक चेक किया है ना?
अरे हाय की रे, हाय की रे ते.
Empty streets, but I keep searching for your trace in the dark. Losing myself in the endless memories of the end right from the start. You're an obsession in my head, I can't forget your eyes. Your kisses burn my skin, I feel so empty inside.
अरे ह्याच्यात केवढं?
तर गोप्रोमध्ये आता बॅटरी एवढी कमी आहे की सारखी ते टर्न ऑफ व्हायला लागलाय, काही बोलताना डायरेक्ट कट ऑफ व्हायला लागलाय.
आयुष्यात काय नको, असे मित्र,
असे येडे, असे येडे मित्र.
असे मित्र, असं मनपसंत खाना आणि हा अथंग असा समुद्र.
मावशीला मॅगी एक सांग, एकच सांगते.
खातोच.
Can I complete first my?
नाही नाही, you may continue.
Blogging. अरे बरोबर इंग्लिश बोलतोस की रे.
काय
You may continue. हा इच्छा का
आयुष्यामध्ये काही नको आहे असे चुत्त्या नंबर मित्र एक, चुत्त्या नंबर मित्र दोन आणि पाठीमागून असा जाणारा हा कोस्टल लाईन रोड आणि हा अथंग असा पाठीमागं असणारा समुद्र आणि ही एक संध्याकाळ अशी जी आयुष्यभर, एक मिनटं मी माझा फेस तुमच्याकडे करतो, अशी जी एक ही संध्याकाळ जी आयुष्यभर आठवणीत राहील, कारण की प्रत्येक हा मुमेंट, अरे बोलू नको प्लीज, ते ॲड होत
बोलू नको, करू दे रे, करू दे, करू दे, करू दे, थांब,
आवाज
होते.
करू दे, ते बरोबर वाटत नाही, करू दे, करू दे, करू दे, करू दे, थांब, करू दे.
येत नाही रे, तू इकडे लक्ष देऊ नको.
आयुष्यामध्ये असा प्रत्येक जो क्षण आपण जो म्हणजे आपले दोस्त असेल किंवा आपल्या आवडते व्यक्ती असेल त्यांच्यासोबत आपण स्पेंड करतोय, ते त्याच ज्या मेमोरीज आहेत त्यालाच असं म्हणजे खरं आयुष्य माझ्यामध्ये तरी म्हटलं जातं. किंवा आता आपल्या भावाचं सिलेक्शन झालं आहे, तो जे सिलेक्शन झालं ती जी मुमेंट एक होती ते जे समजल्यावरती एक आनंद होता, म्हणजे असं आत न आलं की भाई हो गया इसका अभी, म्हणजे समजलं ना तेच. आणि तुझं काय मत आहे?
नाही, निवांत life मस्त आहे एकदम, असं निवांत आहे, टेन्शन फ्री आहे एकदम.
What about life,
आता टेन्शन 4 वर्ष टेन्शन होतं, आता निवांत एकदम. मित्र आहे सोबत शंभूसारखा,
what about you? Say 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 something.
Nilesh सारखा पण आहे.
बोल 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 तू बोल.
माझ्याबद्दल सांग जरा, माझ्याबद्दल.
चुत्या नंबर 1, चुत्या नंबर 2, पण ह्याला विसरला. ह्यो तर एक नंबरचा शक्तिमान गंगाधर सगळा ह्योच आहे. ह्यो किडा अंगातलं.
तर निलेशचं पण असं लाईफबद्दल असंच काय ते थोडंफार स्टेटमेंट होतं, असंच आहे बस, काय नको आहे. हा हा काय व्ह्यू आहे टॉप. तर ओमकारजी इकडे कोणतरी ओळखीचे मित्रच आहेत, त्यांची इकडे थोडंसं रेस्ट हाऊस टाईप आहे, तर इकडे आज स्टे करायचा आपण निर्णय घेतलेला आहे.
नाही, तिघ जण आहे, आला एक जण.
पाठीमागनं आला एक जण पळत पळत. इकडे ही रूम, हा बेड आहे.
तिथं आधी रूम कशी आहे माहिती आहे? जॉईंट रूम आहे, फॅमिलीसाठी देतात.
हे एसी चालू कर,
एसी चालू असेल ना?
एसी चालू कर.
बापरे, एसीचा रूम कुठे आहे? तिथं टेबलवर असेल AC.
So आता इकडे रूममध्ये आलेलो आहे आणि इकडून तुम्हाला मी एक 5 मिनटं पहिला आंघोळ वगैरे करून आवरतो, कारण की तिकडे आत ज्यावेळेस स्कुबा केला त्यावेळी काय व्यवस्थित केलेलं नव्हते आंघोळ वगैरे, त्यामुळे इकडे पहिला आवरतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी वरून एक उत्कृष्ट प्रकारचा असा सनसेट दाखवतो. पूर्ण समुद्र आहे आणि तिथून तुम्हाला खाली एक नंबरपैकी सनसेट होताना दिसतोय. 5 मिनिटामध्ये भेटू. हा हा, काय सुंदर असा नजारा आहे. इकडून गाड्या येत जात आहेत. हे डोंगराच्या पाठीमागे समुद्र आहे ना,
ही खाडी आली आहे.
ही खाडी आणि ही जी वॅगन चालला. कोकण जेवढा सकाळचा सुंदर आणि असं एकदम मस्त वाटतंय, तेवढा संध्याकाळचा असा डेंजर असं वाटतंय आणि ऐतिहासिक असा वाटायला चालू होतोय. बघा ना, जसं संध्याकाळ व्हायला लागल्या तसं सगळीकडे काळोख पडतो आणि समुद्राचं पाणी आणि संध्याकाळ एकदम असे हॉरर वाटायला लागते मला. म्हणजे पर्सनली मी माझं सांगतो ओपिनियन, अदरचं काय I don't know. आणि स्कुबा गेल्यापासून मला कानावर असलं प्रेशर आले ना, कान लेवल त्रास द्यायला लागला. शुभप्रभात, शुभप्रभात मंडळी. सेकंड डे कोकणमध्ये. आणि हे बघा,
रूम आहे खतरनाक.
हे बघा, इथं आपण राहायला आहे न्यू कोकण होमस्टे. आणि
गाडी तिकडं
सकाळ सकाळी उठून ह्यो घेऊन आलाय पेस्ट बघायला. तर आजचा प्लॅन काय नाही, आज इथनं उठून डायरेक्ट आम्ही रेड्डीला जाणार आहे. रेड्डीवरनं डायरेक्ट घर जाता आता मालवण लागणार ना आपल्याला, जाता
नाही राहणार, बघायचं नाही आपण तिकडे डाव्या साईडला.
जाता आता मालवण लागणार आहे. पण मनावर स्ट्रिक्टपणे दगड ठेवून आपण
मी जाऊ होणार.
भोला भाला था, सीधा साधा था, मैं तो नादान था। दुनियादारी से होशियारी से मैं तो अनजान।
ब्रेकफास्ट टाईम झालेला आहे. ब्रेकफास्ट करायसाठी आम्ही आता जुना मुंबई पुणे हायवे होता तो आता पूर्ण वाढून मोठा केला आहे. त्याच्यामध्ये आम्ही इकडे कुठेतरी मध्ये थांबलो आहे. म्हणजे लास्ट टाईम आम्ही एक ब्रेकफास्ट केलेला ते हॉटेल शोधत पण सापडत नाही, कारण की सगळे रस्ते वाढले ना, त्यामुळे कुठे भेटत नाही. त्यामुळे आता इथे एक लांजेकर खाना म्हणून भेटला, तिकडे थोडंफार टेस्ट करायचं असं चाललेलं आहे. बघू कुर्मापुरी वगैरे. आणि आता रेड्डीला जायचं कॅन्सल झालं, कारण की बाईला आपल्या काम आलं आहे. सो इधर से डायरेक्ट घर को ही जाने का चल रहा है. इकडं कोकणात असं, अरे यार ही पिन आडवी यायला. कोकणात असं टिपिकल पद्धतीचंच नाश्ता वगैरे, म्हणजे आपल्यासारखं वडापाव वगैरे जरा थोडंफार कमीच. भाई साहब, त्याच्या कॅमेरा पण त्याची फाटली आणि त्याला बघून माझी फाटली. सगळं घेतलंच काय गॉगल वगैरे? तर हा जो हायवे जातो रत्नागिरीच्या पुढे थोडं पुढे आला, कुठलं गाव आहे नीला? गाव कुठलं आहे? तर तिथे एक खानावळ आहे, लांजेकर खानावळ म्हणून, टॉप क्वालिटी टॉप. तिथे जर तुम्ही कोरमापुरी किंवा मिसळ एकदम क्वालिटी असतात, नक्की एकदा ट्राय करा आलात तर ह्या रोडला. गणपतीपुळ्याला जाताना रोडलाच आहे. जेवण पण असते, एकदा ट्राय करून बघा नक्कीच. आणि आम्ही आता जातो आमच्या गावी.
कवतिक आलं नाही कुणी, मळ्याला मळेवाली भेटलीच नाही.
मळेवाली भेटलीच ना राणी माझ्या मळ्यामध्ये घुसशील का डिच पारडी पांग डिच पारडी पांग.
अग राणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय?
तर इकडे काहीतरी पुढे विषय झाला आहे, एवढं ट्रॅफिक लागली, ट्रॅफिक लागले ठीक पुढे. गेले 15-20 मिनटं आपण पण इथे अडकून पडलोय. नेमका काय विषय कळणार आलाय, पुढे चालत जाऊन असं बघावंसं वाटायलंय. काय ओंकार मत आहे तुमचं?
2 मिनिटं झाली अजून येऊन.
खरं बोला जरा, शिकाय सांगा त्याला. तर ह्या व्हिडिओचा आपण इथं ही ट्रिप समाप्त करत आहे. आपण परत राधानगरी बॅकवॉटरला इकडे पाठीमागे आलो आहे. तर हा व्हिडिओ मंडळी कसा वाटला खाली कमेंटमध्ये सांगा. अशा आणखीन तुम्हाला फणी आणि मजेशीर ट्रिप बघायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला खाली कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये कसे व्हिडिओ पाहिजेत. तर तसं बघायला तर थोडा खूप दिवसानंतर आज व्हिडिओ पडला आहे, पण त्याच्या पाठीमागे बरेच कारण आहेत.
सर, आम्ही तुमचे फॅन आहे, तुम्ही असं व्हिडिओ टाकत जावा.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
कारण कसं आहे, पण तुम्ही टाकत नाही ना.
तर भेटू एका असंच एका येणार. हे बघ, हे बघ माणूस गाडी सगळी लॉक केली आणि गाडीची काच उघडी ठेवून गेला.
मोबाईलवर सगळे गाडीत आहेत. चला तर म्हणजे भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन ब्लॉगमध्ये, अशीच एक ट्रिप घेऊन तुमच्या पुन्हा एकदा भेटीत येऊ. धन्यवाद.